नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, CrosslineNewsमध्ये आपलं स्वागत. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार जितेश अंतापूरकर हे अशोकराव चव्हाणांच्या नजदीक आहेत किंवा भाजपाशी त्यांचा जवळीकचा संबंध येत आहे, असं अनुमान आपण कालच्याच भागामध्ये काढलं होतं. आणि कालच दुपारी अंतापूरकर यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन, आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन त्यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश करताना नांदेड जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण हे त्या ठिकाणी उपस्थित होते. याचा अर्थ असा आहे की अशोकराव चव्हाण यांच्या सूचनेवरूनच जितेश अंतापूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि सध्या भारतीय जनता पक्षाची सर्व सूत्र अशोकराव चव्हाण यांच्या हाती असल्यामुळं कदाचित बिलोली देगलूर हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून जितेश अंतापूरकर यांना उमेदवारीची ग्वाही किंवा आश्वासन देऊनच त्यांना कदाचित भाजपमध्ये घेतलं असावं, अशीही शक्यता या ठिकाणी व्यक्त होत आहे. आता जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेस सोडल्यानंतर भाजपमध्ये ते गेल्यामुळं आता ह्या मतदारसंघामध्ये आगामी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार कोण असतील आणि काँग्रेसकडून कोण उमेदवार असतील, अशी चर्चा या मतदारसंघामध्ये सध्या सुरू झालेली आहे. जितेश अंतापूरकर यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा पडता काळ असताना देखील त्यांनी पक्षाकडून कोणताही प्रचार केलेला नाही. पक्षाचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव बेटमोगरेकर हे स्वतः त्यांच्या घरी गेले होते. उमेदवार दिवंगत वसंतरावजी चव्हाण साहेब हे देखील त्या ठिकाणी गेले होते, परंतु जितेश अंतापूरकर यांनी त्यांना कोणताही प्रतिसाद दिला नाही, कारण त्यांचे जे गॉडफादर आहेत अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये त्यावेळेस गेले होते. त्याच्यामुळे त्यांनी कोणतीही हालचाल केली नाही, कोणत्याही पक्षाकडून त्यांनी प्रचार केलेला नव्हता. आत्ता वसंतरावजी चव्हाण यांच्या दुःखद निधनानंतर जितेश अंतापूरकर हे त्या ठिकाणी आले होते, तेव्हा लोकांमधून आपसूक एक प्रतिक्रिया उमटत होती की ज्या पडत्या काळामध्ये वसंतराव चव्हाणांनी काँग्रेसला सावरलं, त्यांनी निवडणूक लढवली, त्यावेळेस जितेश अंतापूरकर हे त्यांच्यासोबत नव्हते. हा माणूस निवडणुकीमध्ये न फिरता थेट आज त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी या ठिकाणी आलेला आहे, अशी कडवट प्रतिक्रिया लोकांमधून त्या ठिकाणी ऐकायला मिळत होती. ते जितेश अंतापूरकर भाजपमध्ये गेल्यामुळं त्यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी आपल्याला पाहायला मिळते आहे. जितेश अंतापूरकर हे खरं तर आपले वडील रावसाहेब अंतापूरकर यांचा वारसा घेऊन या राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं पदार्पण झालेलं होतं. त्यांनी स्वतः असं काही कर्तृत्व केलेलं आहे आणि म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिले अशातलाही भाग नाही.
वडील रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर जी एक सहानुभूतीची लाट त्या ठिकाणी होती, तेव्हा जितेश अंतापूरकर हे निवडून आले होते. विशेष बाब अशी की या मतदारसंघामध्ये जे आमदार होते सुभाष साबणे, तर रावसाहेब अंतापूरकर यांनी त्यांचा पराभव केला होता. एक टर्म रावसाहेब अंतापूरकर, दुसरी टर्म सुभाष साबणे आणि तिसऱ्या टर्मला पुन्हा एकदा रावसाहेब अंतापूरकरांनी सुभाष साबणे यांचा पराभव केला होता. रावसाहेब अंतापूरकर यांचं निधन झालं आणि पुन्हा जेव्हा पोटनिवडणूक लागली, या पोटनिवडणुकीमध्ये देखील सुभाष साबणे हे जितेश अंतापूरकर यांच्या विरोधामध्ये या मतदारसंघात उभे होते आणि तेही भाजपाकडून उभे होते. खरं तर सुभाष साबणे हे प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या जवळचे मानले जातात. शिवसेनेमध्ये असलेल्या साबणेंना भाजपमध्ये आणण्याचं काम तेव्हा प्रताप पाटील चिखलीकरांनीच केलेलं होतं, म्हणून ते चिखलीकरांचे समर्थक किंवा त्यांच्या जवळचे असेही मानले जातात. जेव्हा एक सहानुभूतीची लाट होती आणि आपला पराभव आहे किंवा होणार आहे हे माहीत असताना देखील सुभाष साबणे हे मागे न हटता त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती आणि त्यांनी पराभव देखील पत्करला होता. आणि आत्ता परिस्थिती अशी आलेली आहे की सुभाष साबणे हे देखील भाजपमध्ये आहेत आणि आता काल जितेश अंतापूरकरांनी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळं आता या मतदारसंघात भाजपाकडून नेमकी उमेदवारी कुणाला मिळणार, प्रतापराव पाटील चिखलीकरांचं पारडं जड राहील की अशोकराव चव्हाणांचा शब्द पक्ष खाली पडू देणार नाही, अशी एक चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू आहे. म्हणून कोणाचं वजन पक्षश्रेष्ठींकडे चालतं त्यावरून या ठिकाणी जितेश अंतापूरकर की सुभाष साबणे हे आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळणारच आहे. आता राहिला भाग असा की जे जितेश अंतापूरकर काँग्रेसमध्ये होते आणि एकीकडे सुभाष साबणे भाजपमध्ये होते, कदाचित येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या दोघांमध्येच टक्कर लागेल असा एक समज होता. बाकी मधु गिरगावकर किंवा अन्य वरवंटकर नावाचे एक निवृत्त वन विभागातून निवृत्त अधिकारी आहेत, त्यांची या ठिकाणी उमेदवारीसाठी धडपड सुरू आहे. त्यानंतर सुरेश गायकवाड हे आंबेडकरी चळवळीतले एक दिग्गज नेते, हे देखील काँग्रेसकडून उमेदवारी मागत आहेत, ते देखील रेसमध्ये आहेत. पण आता काँग्रेसमधून नेमका उमेदवार कोण हा देखील मोठा प्रश्न या मतदारसंघामध्ये समोर येतो. तर असाही एक अंदाज बांधला जात आहे की जर जितेश अंतापूरकर यांना भाजप कौल देत असेल किंवा त्यांच्या बाजूने जात असेल, त्यांना उमेदवारी मिळण्याची जर शक्यता असेल तर कदाचित सुभाष साबणे हे काँग्रेसमध्ये ऐनवेळेला येऊ शकतात आणि त्यांना काँग्रेस उमेदवारी देऊ शकतो. कारण या मतदारसंघामध्ये काँग्रेसमधून अजून तरी स्थानिक ज्याला आपण म्हणूयात असा कार्यकर्ता किंवा उमेदवार नजरेसमोर अजून तरी नाही. म्हणून जर सुभाष साबणेंनी काँग्रेसमध्ये येण्याचा जर निर्णय घेतला तर निश्चितपणे काँग्रेस त्यांचं स्वागत करू शकते आणि काँग्रेसची उमेदवारी त्यांना सुभाष साबणे यांना मिळू शकते. म्हणून सुभाष साबणे येणाऱ्या काळात आपला हात काँग्रेसच्या हातात देण्याची शक्यता आहे किंवा ते देऊ शकतात. आता नेमकी प्रतापराव पाटील चिखलीकर यांची देखील विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय नेमकी भूमिका असू शकते हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये भाजपाची धुरा नेमकी कोणाच्या खांद्यावर आहे हे देखील स्पष्ट होईल. भाजपाची सूत्र नेमकं कोण चालवतो हे देखील स्पष्ट होईल. म्हणून देगलूर बिलोली ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये जर जितेश अंतापूरकर यांना भाजपने उमेदवारी दिली तर सुभाष साबणे हे काँग्रेसमध्ये येऊ शकतात, असं चित्र सध्या तरी या मतदारसंघामध्ये दिसत आहे. आणि जर सुभाष साबणेंनी असा निर्णय घेतला तर निश्चितपणे या ठिकाणचा जो मतदार आहे, एक भाजपाचा जो निष्ठावंत मतदार आहे, तो मतदार जितेश अंतापूरकर यांच्या ह्या भूमिकेवर नाराज असणार आहे. आणि कारण पक्षानं या भागातील पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता त्यांना थेट भाजपमध्ये प्रवेश दिला आणि जर त्यांना थेट अशीच उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे भाजपाचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते नाराज असू शकतात. आणि दुसरी गोष्ट, जे काँग्रेसचे निष्ठावान आहेत ते सुभाष साबणे यांचं स्वागत करू शकतात. म्हणून येणाऱ्या काळात जितेश अंतापूरकर यांच्यासाठी ही निवडणूक म्हणावी तेवढी सोपी राहणार नाही. आता येणाऱ्या काळात नेमकी उमेदवारी कुणाला मिळते यानंतरच हे सगळं चित्र आणि ही राजकीय गणितं या ठिकाणी आपल्यासमोर येतील. आपण ते पाहणारच आहोत. तोपर्यंत भेटूयात पुन्हा एका नवीन विषयासह. नमस्कार.